ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
सागर सिमेंटच्या 2 लाख वही वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ. लोकसभा निवडणुकीत तुम्ही मला साथ दिलात, भविष्यात मी तुम्हाला नक्कीच साथ देईन, खासदार प्रणितीताई शिंदे. महादेव कोंगनरे हे एक दानशूर व्यक्ती म्हणून परिचित आहेत. गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचे त्यांचे कार्य हे नक्कीच कौतुकास्पद आहे. यामुळे जिल्हा परिषद शाळा सुधारण्यास मदत होईल. लोकसभा निवडणुकीत महादेव कोंगनुरे यांनी ऐनवेळेस काँग्रेस पक्षात प्रवेश करून मला साथ दिली. भविष्यात मी त्यांना नक्कीच साथ देईन, असे प्रतिपादन नूतन खासदार प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे यांनी येथे बोलताना केले. सागर सिमेंट व MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोंगनुरे यांच्या वतीने कर्मयोगी आप्पासाहेब काडादी सांस्कृतिक भवन, सिद्धेश्वर साखर कारखाना, सोलापूर येथे 2 लाख वह्या वाटप व सायकल भेट कार्यक्रमाचा शुभारंभ खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी शिवपुत्र महास्वामी वेदमूर्ती महांतेश हिरेमठ, धर्मराज काडादी, दत्तात्रय मुळे, सागर सिमेंटचे सेल्स प्रमोटर आनंद लोणावत, सुरेश शर्मा, राधाकृष्ण पाटील, अशोक देवकते, सिद्धाराम चाकोते तसेच दक्षिण सोलापूर तालुक्यातील बहुसंख्य मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी तसेच MK foundation व सागर सिमेंटचे पदाधिकारी आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना महादेव कोंगनोरे म्हणाले की, सामाजिक कार्य करत असताना आजही अनेक वेळा माझ्यावर टीका केली जाते. याकडे मी दुर्लक्ष करीत मी माझ्या सामाजिक ऋण फेडण्याचे काम प्रामाणिकपणे करत असल्याचे सांगितले. यावेळी सिद्धाराम चाकोते, अशोक देवकते आदींनीही मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्वेता हुले तर उपस्थितांचे आभार शिवाजी राठोड पाटील यांनी मानले.